आपण पाहत आहात Satyadarshan News.
गुरुवारी वंदेमातरम तर्फे सोलापूर मार्शल लॉ आणि चार हुतात्मे या पुस्तकाचा पुनर्प्रकाशन समारंभ. महाराष्ट्र प्रदेश विद्यार्थी संघटनेच्या वतीने वंदे मातरम गीताच्या एकशे पन्नासाव्या वर्षपूर्तीनिमित्त पुढील तीन वर्ष देशभर राबवल्या जाणाऱ्या उपक्रमांचा शुभारंभ तसेच व्यं व्य गो अंदकर लिखित सोलापूर मार्शल लॉ आणि चार हुतात्मे या पुस्तकाचा पुनर्प्रकाशन समारंभ गुरुवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हुतात्मा दिनाच्या पूर्वसंध्येला सायंकाळी पाच वाजता हिराचंद नेमचंद लायब्ररी, हुतात्मा चौक, सोलापूर येथे आयोजित करण्यात आले असल्याची माहिती संघटनेच्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आली.
अ, वंदे मातरम गीताला दोन हजार सव्वीस साली दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. त्या पार्श्वभूमीवर आम्ही वंदे मातरम संघटनेकडून देशभरातल्या दीडशे क्रांतिकारकांच्या गावात जाऊन वंदे मातरम गीत म्हणून तिथल्या क्रांतिकारकांवरती एक पुस्तक करण्याचा एक मानस अ, घेतलेला आहे. ह्या चळवळीची सुरुवात सोलापुरातील या हुतात्मा दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच अकरा तारखेला संध्याकाळी पाच वाजता आपण अ, हिराचंद नेमचंद लायब्ररी तिथल्या हॉलमध्ये कार्यक्रम ठेवलेला आहे. हा सोलापुरातला जो हुतात्मा दिन आहे तो खूप ऐतिहासिक आहे, खूप महत्त्वाचा आहे, कारण सोलापुरातले जे चार हुतात्मे शहीद झाले ते चार हुतात्मे वेगवेगळ्या जातीचे धर्माचे होते आणि म्हणून आम्ही सोलापुरातून चळवळीचा प्रारंभ करतोय. हा मेसेज आम्ही देशभर घेऊन जाणार आहोत. देशभरातल्या दीडशे क्रांतिकारकांच्या गावात जाऊन हा कार्यक्रम करणार आहोत. तर त्याची सुरुवात सोलापुरातून होते, हे खूप महत्त्वाचं आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.